आणि तुम्ही जे नाव घेतलं कोणाशी संबंध? मी सामान्य माणूस आहे साहेब. आणि राजकारणावर माझा विश्वासही राहिलेला नाही. हे खतरनाक आहेत राजकीय लोक. कधी कोण कोण्या पक्षात जाईल आणि कोण कोण्या पक्षाला बिनशर्त पाठिंबा देईल सांगता येत? खरंच नाही सांगता येत बरं. आणि मी कोण्या पक्षाचा नाही बरं. तुम्हाला वाटत असेल की बस सर काही एखाद्या पक्षाचा नाही बाबा. माझं म्हणणं आहे सगळेच्या सगळे पक्ष बोगसच असतात. असं नाही. पुढे बोलू द्या. काही काही असंच कार्यक्रमात मी कॉलेजच्या बोलत होतो. कॉलेजच्या पोरांना सांगत होतो तरुणांना करिअर करा, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. मी असा बोललो आणि माझ्या लक्षात आलं माझ्या मागं स्टेजवर चार पाच राजकीय लोक आधीच बसलेले आहेत. मग माझ्या लक्षात म्हटलं आता मारखाने आहे. मी एका सेकंदात वाक्य बदललं, म्हटलं तरुणांनो राजकारणाच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. असं नाही, काही काही राजकारणी चांगले असतात आणि त्यातले जे चांगले राजकारणी आहेत तेच आपल्या स्टेजवर बसले. वाचलो मी. राजकारणी काय करतील सांग. मी कोणाच पक्ष नाही बरं. बीजेपी, काँग्रेस, वंचित, शिवसेना, अलीकडची पलीकडची, राष्ट्रवादी, अलीकडची पलीकडची. पहिल्या गावाची नाव होती खुर्द बुजुर्ग. आता हे मला राजकारणातलं कळत, मी सामान्य माणूस आहे, प्रेम करणारा माणूस आहे मी. तुम्ही प्रेम करणारे आहे ना सगळे? वा वा, क्या बात. हा हा हा. एक प्रेमावर मी कविता लिहिली होती, त्याच्यात दोन ओळी घेऊ का? कारण थांबा ना, मी लोंढे सरांना विचारलं होतं, म्हटलं की कॉलेजच्या पुढे कोणत्या कविता घेऊ? ते म्हणत मंगळवेढाचा कार्यक्रम पाहिला म्हणे मी तुमचा, बापा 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 म्हणे, एवढी पब्लिक तसेच लोक आहेत म्हणे आमचे विद्यार्थी सगळे, तुम्ही कोणत्याही कविता घ्या म्हणे, राजकारणावर, शेतकऱ्यावर, मैत्रीवर, प्रेमावर. म्हटलं प्रेमावर घेऊ का? हं, प्रेम तर आवडीचा विषय आहे त्याच्या. ते नाही म्हटलं तरुणांना चालते, पण स्टेजवर ज्येष्ठ लोक बसलेले असतील म्हटलं, हं, ते दिसायला ज्येष्ठ आहेत म्हटलं. त्यांच्या काळजात बावीस वर्षाचा तरुण इंस्टाग्रामवर ऑनलाईन असतो. बापा बापा, प्रेम चुकीचं आहे का?
कबीरांनी सांगितलं पोथी बडबड जगमुआ पंडित भयानक होय ढाई आकर प्रेम का पढे सो पंडित होय. किती खतरनाक गोष्ट आहे. पण ते वेगळं प्रेम होतं बरं का. बाबा रे शिक्षक मध्ये बसले का सगळे? तुम्ही ह्या बाजूने बसले असते की नाही? मग याच्यातलं एकही बाहेर गेला नसता. तिकडे बघा कशा शिक्षिका सगळ्या बसल्यात. त्याच्यामुळे यातलं कोणीच बाहेर घेत नाही. सिस्टमॅटिक तुम्ही इकडनं पाहिजे होते. पण असू द्या. सगळ्यांचा भूतकाळ आहे. तुम्हाला काय वाटतंय? ऐका. प्रेम प्रेम फक्त तरुणांची जहागिरी आहे का? हे माझी जी कविता आहे एवढी व्हायरल केली कोटीमध्ये व्ह्यूज गेल्या त्या कवितेच्या. कशी काय एवढी व्हायरल होते प्रेमाची कविता मला माहीत नाही. कबीरांनी सांगितलेलं प्रेम आहे साहेब. ते वेगळं होतं. चिठ्ठ्यांचं प्रेम होतं ते. जुन्या काळातलं. आता तुमचं खतरनाक काम आहे. इन्स्टंट काम आहे तुमचं सगळं. एकाला हाय दुसऱ्याला बाय. आणि तिसऱ्या संग पळून जाय. एका मुलीचा पोराला फोन आला. अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. ते म्हटला बाई मी विसरून जातो पण माझं नाव स्वप्नील नाही मी आकाश आहे. रॉंग नंबर लागला तुला. पाहून तरी डायल करत जा म्हणे जिबरे. बर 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 म्हणे काही हरकत नाही आकाश तू विसरून जा. आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे. अशा खतरनाक काळामध्ये आपण आहोत. कशाला वाचला चेहरा? पुस्तके वाचणाऱ्याने उभा बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. बापा बापा स्टेजवर बी ताळ्यात का? बापा बापा बापा. हा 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 मला वाटलं क्या बात आहे. बापरे आता बाहेरून पोरं आतमध्ये आले. क्या बात आहे. हा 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 जिवंत लोक आहात तुम्ही. काय रे? बा पडसाल कुणाच्या अंगावर पडू नका. जमीनदोस्त करसाल कोणाला तरी. थांबा. खतरनाक आहे प्रेमाचा विषय. वा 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 वा. मला वाटलं होतं ही कविता जरा आपण बाजूला ठेवू. बापा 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 याचा रिस्पॉन्स खतरनाक आहे कवितेला. बा प्रेमचा विषय खतरनाक आहे प्रेमाचा. पण पुस्तक वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत गडे हो. उघड चेहरे वाचत बसू नये. शिक्षक लोकांकडनं शिका. यशस्वी झाले ते सगळे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात पुस्तकं वाचण्याच्या काळात फक्त पुस्तकं वाचली असती तर ते सगळे आज कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे. हा आपला चर्चेचा विषय नाही आहे. हा चर्चेचा विषय नाही आहे आपला. ऐका ऐका. वा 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 वा. हा.
नाही कसं आहे प्रेम हा एक शाश्वत भावना आहे हो. प्रेम काही तरुणांची जहागिरी आहे का? नाही हो. ज्येष्ठांना सुद्धा माहित आहे प्रत्येकाचा आपापला भूतकाळ आहे. आणि ही जी माझी कविता आहे की नाही ही लहानपासून तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी आहे का? तुम्हाला राळेगण सिद्धी माहित आहे ना? राळेगण सिद्धीमध्ये अण्णा हजारे आहेत की नाही? अण्णा हजारेंच्या पुढे सुद्धा मी हे कविता सादर केलेली आहे आणि आवडलेली आहे त्यांना. वन्स मोर होता या कवितेला बाकीच्या लोकांकडनं. कशाला वाचला चेहरा? पुस्तके वाचणाऱ्याने उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने. ही फाटकीच पान असतात. पूर्ण होत नाही नाही लोंढे सर? हा? जवाया जिंदगा उघडली फाटकी पाने मनाला मारला रफू रफू समजले? रफू तिच्या एका इशाऱ्याने तू ह्या गावावरून ग जवा जवा जाई. तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. आहा. प्रसंग लक्षात घ्या. शेवटचा क्षण आहे प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला. तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा मी माझ्या आयुष्यात सुखी राहतो. माझी शपथ आहे तुला रडायचं नाही. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना. जशी आलीस येताना जातशीच जाताना. कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना.
वा वा. अनुभवी लोक आहात तुम्ही. हे सगळ्यांना कळणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे. बाकीच्यांनी छोटा भीम बघायला हरकत. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आली येताना जातशीच जाताना. जशी आलीस येताना जातशीच जाताना. कशाला कोवडी मिठे कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले. कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी. जरी हुललीस तू तुले चोरून पाहीन मी. मले जीव लावला जितका. सगळ्या शिक्षकांच्या भावना या ओळींमध्ये आहेत बरं. मले जीव लावला जितका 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 जितका. मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावलो. किती सात्विक भावना आहे पा कवीची. अख्ख्या ब्रह्मांडात माझ्या एवढा निरागसन सात्विक कवी तुम्हाला भेटणार. मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो. घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला. काय झालं सर? तुम्ही भूतकाळात जाऊ नका. अहो झालं गेलं पार पडलं. असू द्या. आता काही अर्थ आहे काय त्याच्यात? ही कविता कुणाला कुठं झोपेल सांगता येत नाही. मी एवढ्या कार्यक्रमात कविता घेतली हे कॉलेजमध्ये एवढी प्रेमा मला हे कधी बी पोरं फोन करतात बरं तरुण पोरं काही काही. एक दीड वाजता फोन करतात मग मला विचारतात सर काय करता हो?" म्हटलं दीड वाजला. नाही नाही त्या कवितेचं एखादं कडवं म्हणता का? मला आठवण येते. तर म्हटलं मरण मग. आम्ही ब्रेकअप मधनं बाहेर आलो म्हटले पोरं. मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले जो घरी दुसऱ्याच्या जाताना. ही त्यागाची भावना लक्षात येते ना तुमच्या? मले काढून ठेव जो आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला. मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का? सांगना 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 चमत्कार घडेल का? माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? आता हे विश्व शब्दांचे तुला कविते सवाहीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. गरज पडणार काठीची शेवट. काठी काठीची. लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी कविता आहे का म्हटलं होतं मी? कारण प्रेम काय असत? हे नवीन लोकांकडनं शिकण्याची गरज नाही. आपल्या घरी आपला बाप आपली आई एकमेकांचा हात हातात धरून सुखदुःखात एकमेकाच्या पाठीशी असतात. त्यांच्याकडनं आपण शिकलो नाही का प्रेम म्हणजे काय असतं? मोठ्या मोठ्या गप्पा करण्याची गरज आहे का? मैं तेरे लिए चांद तारे तोड के लावूंगा. अबे वडापाव दुसऱ्याच्या पैशाने खातो तू. मोठ्या गप्पाची गरज आहे काही? मैं दुनिया हिला दूंगा. घरातली घागरी उचलत नाही आपल्याला. मोठ्या मोठ्या गप्पाची गरज आहे. एक तर गाणं मी ऐकलं ते. सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था. आज भी है और कल भी रहेगा. अबे तू माणूस आहेस का? भूत आहेस का? काय आहेस तू नेमका? सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह और सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. आणि बाकीचे काम तू बाप करणार आहे का? नेमकं काय आहे वा? हे आदर्श आहेत का आपले? शहाजहान मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला. त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही. लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो. हीर रांझाचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही. राधाकृष्णाचं प्रेम बघायला आपण नव्हतो. मोठमोठी उदाहरणं गरजेची नाहीत. मी बघितलेलं खरं प्रेम शेवटचा मुद्दा. मी का कविता घेतली तुमच्या सगळ्यांच्या वयाला हे सांगणं गरजेचं आहे. माझ्या गावाजवळ बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी बसची वाट बघत बसलेले बसलेले असतात. उन्हाळ्याचे दिवस सूर्य डोक्यावर आलेला आहे घामानं भिजलेले आहेत.
ही सगळी परिस्थिती म्हाताऱ्याच्या लक्षात आली. तो म्हातारा उठला काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेने उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते. या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. प्रेमाला विरोध नाही दादा पण प्रेम तुमचं असलं पाहिजे ते सात्विक मनापासून असलं पाहिजे. मी त्याच्यावर प्रेम केलं तिने मला नाही म्हटलं मग मी ऍसिडची बॉटल घेऊन तिच्या मागे फिरणार? दलिंदर प्रेम आहे मग ते. प्रेम आहे का ते? अहो एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे मरेपर्यंत ती व्यक्ती आयुष्यात आनंदी राहणं ही निखळ भावना म्हणजे खऱ्या अर्थानं प्रेम असतं. प्रेम काय आहे? प्रेम शाश्वत. प्रकाश बाबा आमटे माहित आहेत का तुम्हाला? त्यांचंही प्रेम झालं कुणावर? मंदाकिनी आमटे नागपूर युनिव्हर्सिटीची ब्युटी क्वीन. त्यांनी प्रेम सांगितलं बाबा आमटेंना. बाबा आमटे म्हटले बाळा आमचं समाजसेवेचं काम चालते. तुला हे सगळं झेपल का? मंदाकिनी आमटे म्हटले जेव्हा जेव्हा गरज पडेल प्रकाशच्या पाठी खंबीरपणे मी उभी राहीन. फक्त बोलल्या का? चाळीस दिवस फक्त तांदूळ खाऊन ती कुटुंब राहिलं बरं. तुम्ही तिकडे येऊन बघा कधीतरी हेमल कसा आनंदवन त्यांनी आदिवासींच्या आयुष्यामध्ये फुलवलं. एका भरलेल्या सभेत आता काही काळापूर्वी प्रकाश बाबा आमटे म्हटले जेव्हा जेव्हा मी पडलो मला परत परत उभं राहण्याची उमेद तू दिलीस मंदा. खरं सांग काय पाहिलं त्या फाटक्यात मी काय दिलं तुला? त्यावेळेस मंदाकिनी आमटेंचं उत्तर तुम्ही सगळे घरी घेऊन जा. मंदाकिनी आमटे म्हटल्या अरे काय दिलंस म्हणून काय विचारतोस प्रकाश? जगण्याचं समाधान दिलंस तू. हे जगण्याचं समाधान एकमेकांच्या डोळ्यात बघत असू तर ते प्रेम आहे. तुम्ही सगळे मॅच्युअर्ड लोक आहात तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. पण खऱ्या अर्थानं आणि प्रेमाला विरोधही करू नका. इंटरकास्ट मॅरेजेस जोपर्यंत होत नाहीत समाजातनं अस्पृश्यता नष्ट होऊ शकत नाही. हे एक वास्तव सत्य तुम्ही सध्या घेऊन जा माझ्याकडनं लक्षात ठेवा. फक्त लव प्रेम मॅरेजेस लव्ह अरेंज मॅरेज करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की समोरचा एज्युकेशन त्याच्या स्वतःच्या पायावर उभा पाहिजे तो मनानं चांगला पाहिजे ती मनानं चांगली पाहिजे. हे स्टँडर्ड लावा. जात धर्म पंथ पक्ष कोण्या जातीचे आणि कोण्या धर्माचे या चिल्लर गोष्टी लावू नका. स्टँडर्ड गोष्टी खऱ्या अर्थानं लावा आणि मग लग्न करा. माझ्याकडनं भविष्यात येणाऱ्या शंभर दोनशे वर्षानंतर ही सगळी परिस्थिती बदलणार आहे आणि ती बदलावी. अस्पृश्यता समाजातनं समूळ नष्ट झाली पाहिजे. बरोबर आहे का? चुकीचं बोलतोय काही? तुम्ही पीके चित्रपट पाहिला का? पीके? त्या पीके चित्रपटामध्ये शेवटचा सीन आहे एक. तो आमिर खान चाललेला असतो त्याच्या ग्रहावर आणि मागं उलटून बघत नाही. ही त्याला म्हणते तू त्याच्यात आवाज माझा रेकॉर्ड केला का? तो म्हटला नाही. खोटं बोलतो ना. मग अनुष्का शर्मा म्हणते की तो दोन गोष्टी केला. एक गोष्ट तो शिकून गेला आणि एक शिकवून गेला.
खोटं बोलणं शिकून गेला म्हणे तो या पृथ्वीवरून माणसाकडनं. आणि काय शिकून गेला? प्रेम या शब्दाचा खरा अर्थ you love me enough to let me go माझ्यावर एवढं प्रेम कर की मला जाऊ दे. त्याग नावाची भावना ज्या प्रेमात नाही ते प्रेम कधीच चांगलं प्रेम असू शकत नाही. त्यामुळं प्रेम करायचे मनापासून केले पाहिजेत. गरज पडणार काठीची काठी शेवट काठीची गरज पडणार काठीची लागता चाहुल साठीची उजळणी करेल आयुष्या तुझ्याही वाटा घाटीची बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती नरडण्याची उभा हा जन्म हासलो मी. जिथे पिक येईल अश्रूंचे जिथे पीक येईल अश्रूंचे जिथे पीक येईल अश्रूंचे तिथे तुझला पेरीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तू ह्या गावावरून जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तुले चोरून पाहिन मी. तुले चोरून पाहिन मी. वा वा वा. गौतमी पाटील. हा. एवढे कार्यक्रम महाराष्ट्रात केले पण एवढे तरुण रसिक मला पहिल्यांदा बघायला मिळाले. असंही काही नाही. हे असे सगळीकडे सगळेच भेटतात. आणि हे पहिले तर मला वाटतं फक्त गजराच घालायचा राहिला हातात ये ना. खतरनाक आहेत बा असे ताकदीचे रसिक भेटले. दुःख अडवायला. तुम्हाला लक्षात आलं का किती?